डोळियाच्या पणती मते दिसे तुझा परकास, पापण्यांच्या खाली आज दाटे झोप सावकाश. पीक झोपली रानात गाई पाशिनी पाडस, मांडीच्या या पाळण्यात झोप माझा ह्यो राजस. येड्या भोळ्या ज्ञानबाचा हात मुक्तेच्या हातात, देवळाच्या गाभाऱ्यात उभी विठू माऊली. चाल तिथं पाखरानो राहू मायेची सावली, चाल तिथं पाखरानो राहू मायेची.
आई, आई, अजून झोपले नाहीस तू? तुझ्या डोळ्यात पाणी?
मला झोप येईन वय. लहानपणापासून एकट्याला कधी बाहेर नाही पाठवलं, म्हणून अवघड वाटतंय.
पण मी कुठे कायमचं चाललोय? अर्धा दिवसाचा तर मामला आहे.
अरे लेकरा, लेकरांना झाड झालं म्हणजे जीवाची घालमेल होती, तुला नाही कळायची.
एवढी काळजी वाटते तुला माझी?
आईची माय सांगून कळते वय.
आई, आई माझी शपथ आहे तुला, तू काय बी काळजी करू नका.
अरे.
अगं मी असं जातो आणि असं वापस येतो. जा जा, झोप जा बघू, जा म्हणतोय ना.
हं.